जत पूर्व भागातील संख या ठिकाणी आज आपल्याबरोबर गोंधळवाडी सोसायटी माजी सोसायटीचे चेअरमन आपल्या सोबत आहेत. बघूया काय काय सांगाल?
आज या ठिकाणी जत पूर्व भागामधील 65 गावाला पाणी देण्यापासून वंचित ठेवल्यामुळं या 65 गावातील जनता माननीय नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील यांना पाठिंबा देऊन प्रचंड मतानं निवडून देण्याचं धाडस या ठिकाणी केलेलं आहे. या भागातील लोकांनी पक्ष, पार्ट्या, गट तट बाजूला ठेवून या जत पूर्व भागाचा विकास झाला पाहिजे, या 65 गावांना, शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळालं पाहिजे, या एकमेव अडचणीवर किंवा एकमेव झालेल्या अन्यायावर इथली जनता विशालदादांच्या पाठीशी राहिली आणि विशालदादांचा विजय हा प्रचंड विजय, ऐतिहासिक विजय करण्यामध्ये या जत तालुक्यातील जनता आणि या जत तालुक्यातले मातबर नेते, तुमच्या आमचे सर्वांचे नेते माननीय विलासराव जगताप साहेबांनी पक्षाचा राजीनामा देऊन सुद्धा विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर केला आणि सांगलीमध्ये एक प्रकारचं वादळ निर्माण केलं. त्यांचा या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि यापुढे आम्ही त्यांच्या विचाराने, त्यांच्या नेतृत्वाखाली पाणी मिळूपर्यंत त्यांच्याबरोबर राहू, असं या ठिकाणी मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करतो.